शनिवारवाडा ही महाराष्ट्रातील पुणे शहरातील ऐतिहासिक वास्तू आहे. अठराव्या शतकातील हा वाडा मराठा साम्राज्याचे पंतप्रधान अर्थात पेशवे यांचे निवासस्थान व कार्यालय होते. वाड्याचे मुख्य प्रवेशद्वार म्हणजेच दिल्ली दरवाजा अंकुशदार खिळ्यांनी अजून भक्कम बनवला होता. दिल्ली जिंकण्याचे ध्येय असल्यामुळे या दरवाजाचे नाव दिल्ली दरवाजा होते. मराठा दौलतशाहीची शान, कर्तबगार सरदारांचा वारसा लाभलेला शनिवारवाडा आज आपण पाहतोय. इसवी सन जून अठराशे अठरामध्ये दुसऱ्या बाजीराव पेशव्यांनी गादीचा त्याग केला आणि पेशवाईचे सूत्र सर जॉन मल्कम यांच्या हाती सोपवले. सतरा फेब्रुवारी अठराशे सत्तावीस रोजी वाड्याला लागलेल्या भीषण आगीमध्ये इमारत भस्मसात झाली आणि पेशव्यांचा विशाल साम्राज्याचा दुर्दैवी अंत झाला. ही आग सतत सात दिवस चालू होती. त्यामध्ये फक्त मुख्य प्रवेशद्वाराच्या वरचे नगारखानाचे लाकडी बांधकाम आज वाचले आहे. मुख्य प्रवेशद्वारातून आत गेल्यावर आपल्याला डाव्या बाजूला एक पायऱ्या लागतात. त्या पायऱ्याने आपण वर गेलो तर आपण नगारखान्यामध्ये पोहोचतो. आगीच्या प्रलयातून वाचलेला अस्सल पेशवेकालीन शाबूत असलेला भाग हा एवढाच आहे. येथून आपल्याला पूर्ण शनिवारवाडा पण पाहता येईल. पुण्यातील पेशवे दप्तरात पेशव्यांच्या खजिन्यांची मोजदाद दिलेली आहे. एकूण एक कोटी रुपयांचा खजिना त्यावेळी इंग्रजांना शनिवारवाड्यामध्ये मिळाला होता. हा आहे शनिवारवाड्यातील मस्तानी दरवाजा. पहिल्या बाजीरावांच्या मुस्लिम वंशजाच्या पत्नी मस्तानीबाई यांच्या नावाने या दरवाजाचे नाव ठेवण्यात आलेले आहे. हा आहे शनिवारवाड्यातील गणेश रंगमहाल. हा नानासाहेब पेशव्यांनी सतराशे पंचावन्न साली बनवून घेतला. गणेशोत्सव भव्य दिव्य प्रमाणात साजरा करता यावा हा त्याचा मागचा उद्देश होता. येथे एक वेळी शंभर नर्तकी नृत्य करू शकत होत्या. महालाच्या एका टोकाला सोन्याचा पत्रा असलेली संगमरवरी गणेशाची मूर्ती होती, तर दुसऱ्या टोकाला कारंजी व सुंदर फुलबाग होती. फुलांचा सुगंध व कारंजीचा नाद यामुळे महालात बसणे हा एक सुखद अनुभव होता. पेशवेकालीन वास्तूमधील आपण ही एक वास्तू पाहत आहोत. ही आहे शनिवारवाड्यातील बांधकाम करून घेतलेली विहीर. या विहिरीमधून त्या काळी पिण्याच्या पाण्याची सोय होत असे. एकोणीसशे एकोणीसमध्ये शनिवारवाड्याचे अवशेष सध्याच्या स्थितीत आणण्यासाठी उत्खनन करण्यात आले. हे ठिकाण लवकरच पर्यटकांचे आवडते आणि पुण्याचे प्रतीक बनले. बाजीरावांचे नातू नारायणराव यांचा खून या शनिवारवाड्यामध्ये झाला होता. त्यांचा खून करण्यामागे राघोबा यांचा हात होता. त्यांचा खून करते वेळेस ते या दरवाजाजवळ होते, म्हणून या दरवाजाला नारायण दरवाजा असे म्हणतात. हा आहे वाड्यातील गणेश दरवाजा. या दरवाजाच्या बाहेरील बाजूस पेशवेकालीन गणेश मंदिर आहे. या गणेश मंदिराच्या मुळेच या दरवाजाचे नाव गणेश दरवाजा असे पडले आहे.